प्रतिक्रिया.
अतिशय दुर्भाग्यपूर्ण असा हा निर्णय आहे की डान्स बार म्हणजे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ही छमछम चालू होणार आहे. मला आठवतं 2005 साली RR आबांनी करोडोंचा महसूल मिळत असताना सुद्धा हजारो महिलांचे संसार वाचवण्यासाठी, तरुणाईला कुठेतरी व्यसनाधीनतेपासून दूर करण्यासाठीचा हा एक निर्णय घेण्यात आला होता आणि ज्यावेळेला महाराष्ट्रातल्या प्रत्येक मायमाऊलीने सुटकेचा निश्वास टाकला होता. आज पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांची धडधड जी आहे ती कुठेतरी वाढताना आपल्याला दिसते, कारण ही समाजघातक असाच हा निर्णय आहे. याच्याने किती पिढ्या बर्बाद झाल्या, किती संसार उद्ध्वस्त झाले याची आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच आणि त्यामुळे या निर्णयाचं स्वागत असूच शकत नाही असं मला वाटतंय. आणि या ठिकाणी हाही विचार केला पाहिजे की सरकारची मानसिकता सुद्धा याबाबतची किती खंबीर आहे हे सुद्धा बघणं मला वाटतं महत्त्वाचं ठरेल. कारण मधल्या काही गोष्टी दिवसांमध्ये जी काही वादग्रस्त विधानं केली गेली की दारूचा खप वाढवायचा तर त्याला बायकांची नावं द्या, अशा पद्धतीची सत्ताधाऱ्यांकडून केलेली विधानं ही या सगळ्या गोष्टींची द्योतक आहे की तुमची मानसिकता काय आहे. मला वाटतं आणखीन जोर लावून सरकारने आपली बाजू जर ठामपणे त्या ठिकाणी मांडली असती तर निश्चितपणे अशा पद्धतीचा समाजविघातक निर्णय हा आला नसता. ज्या वेळेला बारबालांच्या पुनर्वसनाचा किंवा त्यांच्या रोजगाराचा प्रश्न उपस्थित केला जातो त्याच वेळेला जी कुटुंब याने बर्बाद झालेली आहेत त्यांच्या घराचा सुद्धा विचार करणं मला वाटतं गरजेचं आहे. हे फक्त माझं म्हणणं नाही, राज्यातल्या कुठल्याही महिलेला जर तुम्ही विचाराल तर तिचं हेच म्हणणं असेल की या महाराष्ट्रामध्ये डान्स बारची छमछम नकोच, हा निर्णय अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे असं मला वाटतं.